Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. विट्यात नेवरी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या चारचाकी गाड्यांच्या भीषण धडकेत तिघे जण जखमी झालेत. या भीषण धडकेत दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चुराडा झालाय. अपघातातील जखमींना विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातातील चारचाकी गाड्या भूषणगड आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडीतील असल्याचे सांगण्यात येत आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले हे एकटेच आपल्या निसान कंपनीच्या मॅग्नेट या गाडीतून साताराहून आपल्या ढालेवाडी या गावी निघाले होते. तर भूषणगड येथील विकास सरनोबत हे आपल्या कुटुंबियांसोबत बलेनो या चारचाकी गाडीतून विट्याहून भूषणगडकडे निघाले होते. यावेळी शिवाजीनगरपासून पुढे काही अंतरावर या दोन्ही गाड्यांची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत बलेनो या चारचाकी गाडीतील दगडू सुदामा सरनोबत वय 82 हे गंभीर जखमी झाले आहेत. तर बलेनोमधील स्वाती विकास सरनोबत वय 40 आणि वैष्णवी विकास सरनोबत वय 22 या दोघी देखील या अपघातात जखमी झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर दोन्ही गाड्यातील एअरबॅग कार्यान्वित झाल्यामुळे मॅग्नेट गाडीचे चालक जितेंद्र आठवले आणि बलेनो गाडीचे चालक विकास सरनोबत यांना सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. या अपघातानंतर मॅग्नेट गाडी चालक जितेंद्र प्रल्हाद आठवले यांनी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण केले. यानंतर नागरिकांच्या मदतीने बलेनो गाडीतील तिन्ही जखमींना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन या अपघाताचा पंचनामा करण्यास सुरुवात केली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.